व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आता फक्त कीर्तनाचा नाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.
संतांची पायी हा माझा विश्वास, संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व भावी दास झालो त्यांचा. तेची माझे हित करीती सकळ, जेणी हा गोपाळ कृपा करी. भागलिया मज वाहतील कडिये, त्यांची आणि जोडे सर्व सुख. तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. तुका म्हणी शेष घेईन आवडी, वचन न मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. थोडासा गेन वाढवा माझा आणि ट्रबल. विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं, स्वयं लीलया गोपवेशं दधानं, गवां वृन्दकानन्दनं चारुहासं, परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्. ॐ नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, मणि निवृत्तिदासु अवधारी जोजी. आकार चरण युगुल उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे, हे तिन्ही कवटल तेथ शब्द ब्रह्म ते मिया श्री गुरु कृपा नमिले. आदि बीज आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी. नमिली मिया नमिली मिया नमिली मिया ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लादलो लादलो तुमचा अनुग्रह लादलो लादलो.
संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व भावी दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. स्वर बंद करा, स्वर बंद करा.
नका वाजवू. बाराव्या वर्षात आपण या सप्ताहामध्ये पदार्पण करीत आहोत. बारा वर्षापूर्वी थोडंसं हे बीज या ठिकाणी लावलं. सद्गुरू भगवान बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त हा आपण कार्यक्रम करीत आहोत. थोडासा रिपीट कमी करा. आणि आनंद या गोष्टीचा वाटतोय, खऱ्या अर्थानं ही तपपूर्ती या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीनं साजरी होतीये. एवढ्या भव्य दिव्य प्रमाणात आपण हा कार्यक्रम करत आहोत आणि तुमचा हा जो उत्साह आहे हा उत्साह मी पाहिला आणि खऱ्या अर्थानं माझा शीण निघून गेला बरं का. मगाशी आमची सहज बोलता बोलता चर्चा झाली. म्हटले महाराज आमचं गाव एवढं परमार्थाच्या बाबतीत अग्रेसर आहे की परमार्थ म्हटलं की आमच्या गावाला अजिबात कंटाळा येत नाही. वर्षात कितीतरी सप्ताह या गावात अखंड चालू आहेत, अगोदरचेच पाच सहा चालू आहेत आणि अजूनही करण्याची तयारी चालूच आहे. हा झाला की तो, तो झाला की तो, तो झाला, सप्ताह कायम चालू आहेत आणि प्रत्येक वेळी तितक्याच उत्साहानं तितक्याच आवडीनं हा कार्यक्रम आपण साजरा करीत आहोत. आणि बघा ना, या कार्यक्रमाकरता किती सुंदर सुंदर माणसं आपल्याला मिळालेली आहेत. गोड असे सर्वच गायनाचार्य महाराज मंडळी असतील, तसेच हरिभक्तीपरायण आमचे श्याम महाराज आहेत. खरं तर श्याम महाराजांनी इतका सुंदर रंग चढवलाय कीर्तनाकरता. त्यांच्या हातातून एक एक निघणारा बोल प्रत्येक माणसाला असं वाटतं की उठून नाचायला सुरुवात करावी की काय, एक नाही. हा. आणि जगद्गुरु तुकोबाराय सांगतात हा जो प्रकार आहे, गायन असेल, वाजवणं असेल, या ज्या कला आहेत हे माणसाला आल्हाद देणाऱ्या कला आहेत. कळतंय ना? आल्हाद म्हणजे प्रसन्नता निर्माण करणारी. काही ठिकाणी तर असं सांगितलंय, एखादा जर आजारी व्यक्ती असेल आणि त्याला जर हे संगीत ऐकवलं तर तो सुद्धा आजारातून नीट होऊ शकतो. ही ताकद या कलेची आहे. फक्त ती कला सात्विक असावी बरं का. ते गायन सात्विक असावं, नाहीतर रजोगुण आणि तमगुण प्रधानही गायन असतं. तशा पद्धतीचं गायन कीर्तनात करू नये. आणि अंतःकरणामध्ये सात सत्वभाव निर्माण व्हावा याच्यासाठी कीर्तनातलं गायन आणि वाजवणं असतं. तुकोबाराय सांगतात, लावूनी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने.
कीर्तनामध्ये, प्रवचनामध्ये, कथेमध्ये जो काही आपल्याला आनंद मिळणार आहे तो सात्विक आनंद आहे. आणि तो सात्विक आनंद, तो सात्विक ते वातावरण तयार होण्यासाठी आपल्याला त्या पद्धतीचं गायन आणि वाजवणं करावं लागेल. कळतंय? लावोनी मृदंग, मृदंग सुद्धा लावावा लागतो बरं का. हा, प्रत्येकाचा स्वर वेगळा आहे, त्याला स्वरात लावला पाहिजे. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, टाळांचा घोष, टाळ्यांचा कडकडाट आणि श्रुतिवाक्य, ज्ञानाचं चिंतन, भक्तीचं चिंतन, प्रेमाचं चिंतन, या सगळ्यांच्या संगमातून ब्रह्मानंद तयार होत असतो. कळतंय ना? जगद्गुरु तुकोबाराय जे भजनाच्या रंगामध्ये रंगून जात होते, त्या ब्रह्मानंदामध्ये रंगून जात होते. आपलं भजन वेगळं आहे, जगद्गुरु तुकोबारायांचं भजन वेगळं आहे. आपलं भजन आपल्या सवडीनुसार, आपल्या आवडीनुसार असतं. एक नाही? आपल्या भजनात गाण्याचे सुद्धा चाली असतात. आपलं भजन काय एका तऱ्हेचं आहे का? आपलं भजन आपल्याला आवडणारं असतं. पण याचा विचार करा, माझं भजन, माझं प्रवचन, माझं कीर्तन, माझा परमार्थ त्या संतांना आवडेल का? एक सांगू, आपला परमार्थ लोकांना आवडो अथवा न आवडो, आपला परमार्थ बाबांना आवडावा याच्यासाठी परमार्थ करा. जो परमार्थ आपल्याला सद्गुरू भगवान बाबांनी शिकवला, जो परमार्थ ज्ञानोबाराय तुकोबारायांनी शिकवला, त्यांच्या आवडीकरता परमार्थ करा, त्यांच्या प्रसन्नतेकरता परमार्थ करा. बाकीचे लोक काही म्हणू देत, एखाद्या जर माता माऊलीने जर माळ घातली ना, लोक नावं ठेवतात श्याम महाराज, एक नाही? बऱ्याचदा असे अनुभव येतात. एखादी जर माता माऊली माळ घालून जर सप्ताहामधून घरी गेली ना, घरातले लोक म्हणतात बघा आता झाली संतीन. हा, एक नाही? म्हणजे जर परमार्थाला जर सुरुवात केली, आपल्याला नावं ठेवणारी माणसं कमी नाहीयेत. बरं, याच्या पुढे जाऊन सांगू का, बाकीचे लोक नावं ठेवतील यात नवल नाही हो. कधी कधी तुमचं मन तुमच्या मनाला खातं, आपलंच मन आपल्याला धोका देतं. अरे मी माळ घालून चूक तर नाही केली. कधी कधी स्वतःवरच शंका यायला सुरुवात होते. असे काही काही माणसं मी बघितलेत महाराज, परमार्थात काही दिवस काढल्याच्या नंतर त्यांना पश्चाताप येतो, आम्ही उगाच परमार्थात आलो. काय काय बहादरांनी माळा काढून टाकल्या, सभ्य भाषा सांगतोय मी, काढून टाकल्या नाही, काय काय तर तोडतात, काय काय गंगेमध्ये अर्पण करतात. आपला परमार्थ आणि परमार्थाचा उद्देश चुकीत चुकलेला आहे. आपण कधी परमार्थ देवासाठी केलाच नाही, संतांना आवडण्यासाठी परमार्थ करा. काय भाषा आहे महाराज.
तुकोबाराय सांगतात, मला लोक काय म्हणतील याची मला कधी खंत वाटली नाही, याचं कधी वाईट वाटलं नाही. लोक चांगलं म्हणत वाईट म्हणो, मी कधी मनावर घेतलं नाही. पण तुकोबाराय म्हणतात, मला एका गोष्टीचं वाईट वाटतं, माझ्या परमार्थावर संतांनी कधी हसू नये, माझ्या परमार्थाला संतांनी कधी नावं ठेवू नये. मजते हसतील संत, काय शब्द आहेत महाराज. संतांना परमार्थ आवडावा इतका शुद्ध आणि सात्विक परमार्थ आपला असावा. विठ्ठल. आणि संतांना आवडणारा परमार्थ नेमका कोणता आहे याचं परीक्षण, निरीक्षण, अध्ययन, अध्यापन आपण केलं पाहिजे. बाकीचे करताय म्हणून आपण परमार्थ करायचा का? काही लोक मान्यतेकरताही परमार्थ करतात, काही धनाकरता परमार्थ करतात, काही लोक सत्तेकरता परमार्थ करतात. थोडंसं आत्मपरीक्षण करून पहा, परमार्थ जरी एक असला तरी त्याचा वापर करणारे तुम्ही आम्ही अनेक आहेत आणि अनेक उद्देश घेऊन आपण परमार्थामध्ये येतो. बरोबर आहे की नाही? प्रत्येकाचा हेतू वेगवेगळा आहे. कुणाला वाटतं धन कमवावं परमार्थाच्या माध्यमातून, कुणाला वाटतं मान्यता कमवावी परमार्थाच्या माध्यमातून, कुणाला वाटतं आम्हाला सत्ता मिळवायची आहे परमार्थाच्या माध्यमातून. परमार्थाचा वापर आपण कशा करता करतो याच्यावर आपली क्वालिटी कळत असते. कळतंय? संत सांगतात आमचा परमार्थ जगासाठी नाहीच. फार परमार्थाचे हे जे तत्व आहेत नीट समजून घेण्याची गरज आहे. आपला परमार्थ भरकटत तर नाहीये ना, याचं आत्मपरीक्षण आपण करणं गरजेचं आहे. मी परमार्थात आलोय, पण यदा कदाचित जर माझा पाऊल चुकीच्या दिशेने पडला तर केलेला सगळा परमार्थ वायाला जाऊ शकतो, याचा धाक आपल्या अंतःकरणात असला पाहिजे. माझा परमार्थ वायाला जाता कामा नये. एक चूक जर जीवनात घडली ना महाराज, आयुष्यावर पाणी फिरतं. म्हणून या गोष्टी जपाव्या लागतात. लोकांच्या साठी परमार्थ करू नका. अनेक प्रकारचे दोष आहेत आणि हे संसारातले दोष ज्यावेळेस तुम्ही परमार्थात घेऊन येताना तुम्ही फक्त नावाला परमार्थ करता, खऱ्या अर्थानं परमार्थाची प्रचिती आणि बोध अशा लोकांना कधी मिळत नाही. भाषा नीट समजून घ्या. परमार्थासाठी परमार्थात या, देवासाठी परमार्थात या, संतासाठी परमार्थात या, ज्ञानाकरता परमार्थात या, भक्तीसाठी आणि प्रेमाकरता परमार्थात या.
कळतंय? संसारातल्या क्षुल्लक आणि नश्वर गोष्टी मिळवण्याकरता कधी परमार्थाचा वापर करू नका. काय आता तुकोबारायांचे त्या मिळतातच. ज्ञानोबाराय तर म्हणतात परमार्थ करत असताना लौकिक गोष्टी मिळतील यात नवल नाही, पण त्या मिळवण्यासाठी तुम्ही परमार्थात येऊ नका. तुमचा हेतू तो नसावा. ज्ञानोबारायांचीच भाषा आहे. ज्ञानोबाराय सांगतात दृष्टा दृष्ट विजये होवावेजी. शुद्ध अंतकरणानं परमार्थ केला ना, दृष्टही फळ मिळतं आणि अदृष्ट फळही मिळतं. दृष्ट फळ या शब्दाचा अर्थ आहे या संसारातल्या सगळ्या गोष्टी, ठीक आहे नाही? मान असेल, मान्यता असेल, पैसा, धन, जे काय मिळतं ते मागं लागण्याची गरज नाही. अरे ज्ञानोबाराय इतके श्रीमंत आहेत महाराज, माऊलींच्या बाबतीत काय सांगावं. स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. ज्ञानोबाराय स्वतः आनंदी आहेत, ते जगाला आनंद देऊ शकतात, परंतु आनंदासाठी तुम्ही त्यांच्याकडे जायला शिका. बाकीच्या मागण्या घेऊन जाऊ नका. मागण्या घेऊन जर ज्ञानोबारायांच्याकडे गेलात ना, आपण भिकारी ठरू. माझी भाषा समजते ना? देवाकडे जात असताना काहीतरी मिळावं या भावनेने जाऊ नका. संसारातल्या वस्तू मागण्याकरता परमार्थाचा वापर. आपण नेमकं देवाला काय समजतो? आपल्या इच्छा पूर्ण करणारा काही नौकर आहे का तो? मी तर म्हणेल, आता बरेच लोक तुम्ही पंढरपूरला जाता, आळंदीला जाता, त्या इंद्रायणीच्या कडेवर, त्या चंद्रभागेच्या काठावर अनेक असे आंधळे पांगळे भिक्षा मागणारे लोक बसले असतात बघा. आणि आल्या गेलेल्या लोकांना ते भिक्षा मागत राहतात. त्या मंदिराच्या बाहेरही काही लोक बसलेले असतात. त्यांची अपेक्षा फार छोटी असते हो. दहा पाच रुपये तुम्ही त्यांना दिले ना, ते खुश होतात बिचारे. ते एक वेळ परवडले. दहा पाच रुपयाकरता देवाचं नाव घेतात आणि ते मिळाले की ते शांत होतात. परंतु चांगले कपडे घालून आत जाणारे जे भिकारी आहेत ना, ते फार भयंकर. भाषा समजते ना? ते समोर मागत बसलेले आहेत, दहा पाच रुपये दिल्यानंतर ते खुश होतात, आनंदी होतात बिचारे. यांना करोडोचा फायदा झाले तरी यांची भूक शांत होत नाही. ही शोकांतिका आहे. आत आतमध्ये जाऊन, चांगल्या कपड्यामध्ये जाऊन आतमध्ये मंदिरात गेल्यानंतर हाही भीक मागतो आणि तो दरवाजाच्या बाहेर थांबून भीक मागतो. दोघांची जात एकच आहे.
मागणारेच आहेत. ही भावना नसावी देवाकडे जात असताना. अरे संत इतके उच्च पदाला पोहोचले, मागण्यासाठी देवाकडे जात नाहीत. जगद्गुरु तुकोबारायांचे सगळे अभंग पहा तुम्ही. देवा अरे आम्ही तुला काही मागण्याकरता तुझ्याकडे येत नाहीयेत, फक्त तुझ्या प्रेमाकरता येतो. तुका म्हणे तुझी नलगे धसोडी,
तुका म्हणे तुझी न लगे दसोडी, तुका म्हणे तुझी न लगे दसोडी,
तुका म्हणे
तुझी न लगे दसोडी, तुका म्हणे तुझी न लगे दसोडी. बडबडीची वाणी, बडबडीची वाणी, अथवा सत्य अथवा सत्य अथवा सत्य. तुका म्हणे तुझी न लगे दसोडी, तुका म्हणे तुझी न लगे दसोडी.
तुकोबाराय सांगतात, अरे देवा तुझ्याकडे काही मिळा मागावं याच्यासाठी येत नाही. तुका म्हणे तुझी नलगे धसोडी, फक्त तुझ्या दर्शनाकरता आम्ही तुझ्याकडे येतो. तुझं प्रेम आम्हाला मिळावं, तुझी भक्ती आमच्याकडून व्हावी या शुद्ध हेतूने आम्ही तुझ्याकडे येतोय. कळतंय ना? आणि संतांचा जर विचार केला, संत असं वाटतं का तुम्हाला संसारातल्या गोष्टी देवाकडे मागतील? हे मागणारे तुम्ही आम्ही आहोत. देवाकडे संसारातल्या गोष्टी मागणारे तुम्ही आम्ही आहोत. संत कधी देवाकडे काही मागत नाहीत. जे संत उलट देवाला म्हणतात, अरे देवा तुला जर काही कमी पडत असेल तर आम्हाला माग. याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगू का, शब्द इतका गोड आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, आपुलेनी नागरपणे जो इंद्र भुवना ते पाबळ म्हणे, तो केवी रंजे पालवणे भिल्लाचेनी. अरे तो साधू स्वतः इतका आनंदामध्ये जगतो, त्याला या जगातल्या कुठल्याच गोष्टीची गरज नाहीये. आणि तो आनंद आपल्याला मिळावा याच्यासाठी परमार्थात या, तो उद्देश घेऊन या, तो हेतू असावा आपला परमार्थाचा, आणि तो कळावा याच्यासाठी संतांचंच मार्गदर्शन गरजेचं आहे. संसारातलं शिकवणारे संसार कसा चांगला करावा हे सांगू शकतात, कारण ते मुळात संसारिक आहेत. संतांच्याकडे का जावं? संतांच्याकडे ज्ञानाकरता जावं. संत ज्ञान देणारे आहेत, श्रीगुरु ज्ञान देणारे आहेत.
म्हणून परमार्थ पथावर चालत असताना हे शिकवलं जातं, श्रीगुरु कसे असावेत, कृपाळू असला पाहिजे श्रीगुरु, उदार असला पाहिजे श्रीगुरु, ज्ञानी असले पाहिजेत, त्यांच्याकडे देण्याची भावना असावी, श्रोत्री असावा, ब्रह्मनिष्ठ असावा. ह्या सगळ्या कॅटेगरी आहेत. आणि त्या संतांनी सांगितलेल्या शब्दावर तुमचा विश्वास पाहिजे. संतांनी सांगितलं एकही शब्द त्यांच्या पुढे जाता कामा नये. संतांचा शब्द आपल्याला प्रमाणभूत असावा, इतकी संतांच्या शब्दावर आपली निष्ठा असली पाहिजे. ज्ञानोबारायांची भाषा सांगू का? ज्ञानोबाराय म्हणतात, मी माझ्या गुरुच्या शब्दावर इतका ठाम आहे, माझ्यासाठी गुरुचं गुरुचं वचन, गुरुचा शब्द हेच शास्त्र आहे, मला दुसऱ्या शास्त्राची गरज नाही. गुरुवाक्या वाचोनी शास्त्र हाती न शिवे. ज्ञानोबाराय म्हणतात, माझ्या जीवनामध्ये मी गुरुवाक्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याला कुठल्या शास्त्राला हातही लावत नाही. काय ज्ञानोबारायांची निष्ठा असेल महाराज श्री गुरुवर, काय श्रद्धा असेल, काय विश्वास असेल. आणि तितक्या श्रद्धेनं, तितक्या विश्वासानं, तितक्या एकनिष्ठतेनं जर श्री गुरुकडे गेलो ना महाराज, तर जीवनाचा उद्धार आहे. कळतंय ना? किती श्रद्धा असावी, किती विश्वास असावा, हे ज्ञानोबारायांच्याकडून शिकण्यासारखं आहे. म्हणून श्रीगुरु प्रसन्न व्हावे याच्यासाठी तुमचा परमार्थ असावा. संसारातले लोक खुश व्हावे म्हणून परमार्थात येऊ नका. माझ्या बोलण्यानं, माझ्या वाजवण्यानं, माझ्या गाण्यानं, माझ्या व्यक्तिमत्वावर लोकांनी भुलावं, लोकांनी भाळावं, यात पुरुषार्थ काय? अरे संतांचं जीवन पहा, संतांसाठी देव वेडा होतो, हे संतांचं पुरुषार्थ आहे. कळतंय ना? देवादिकांना जर वैकुंठ सोडून संतांच्या सानिध्यात राहण्याची इच्छा होते, संत किती पुरुषार्थ करणारे असतील. भाषा समजून घ्या. आणि याच्या पुढे जाऊन नामदेवराय सुद्धा हेच म्हणतात, देवा वैकुंठासी आम्हा नको धाडू हरी, वास दे पंढरी सर्व. अरे कशाला, काय वैकुंठात, वैकुंठाची आम्हाला अपेक्षा सुद्धा नाही. अरे तूच वैकुंठ सोडून आमच्याकडे राहायला येतो, आम्ही तिथं जाऊन काय करावं? सगळ्यांना अभंग ज्ञात आहे. ज्या सुखा कारणी देव वेडावला, आ वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला, आ वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला.
भाषा नीट समजून घ्या बरं का. अरे देव सुद्धा वैकुंठाला कंटाळलेला आहे, त्याला सुद्धा भक्ती करता प्रेमा करता संतांच्या सानिध्यात यावं लागतं. एवढा सिद्धांत आपल्याला कळाला तरी पुष्कळ आहे. आपण का संतांच्याकडे जाऊ नये, का संतांच्या शब्दावर विश्वास ठेवू नये? अरे संतांचे शब्द मानवी जीवनाचं कल्याण करणार आहेत, कधी कळणार आपल्याला? सद्गुरू भगवान बाबांनी अरे जीव तोडून जगाला सांगितलं, उपदेश केला, कधी आपण ऐकणार आहेत? कुठंतरी ते संतांचे विचार आपल्या हृदयामध्ये उतरणं गरजेचं आहे.
काय तुमचे या सभेचे सांगा, काय तुमचे या सभेचे सांगा,
काय तुमचे या सभेचे सांगा, काय तुमचे या सभेचे सांगा.
संतांचे वचनी मानिता विश्वास, काय तुमचे या सभेचे सांगा, काय तुमचे या सभेचे सांगा.
संतांचे वचनी मानिता विश्वास, काय तुमचे या सभेचे सांगा, काय तुमचे या सभेचे सांगा.